नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण पाठ क्रमांक अकरा स्वामी विवेकानंदांची भारतयात्रा ह्या पाठाचा काही भाग आपण काल अभ्यासलेला होता. की या पाठामध्ये स्वामी विवेकानंदाच्या भारत भ्रमण यात्रेतील काही प्रसंग आपल्याला आलेले आहेत. की स्वामींची जी अद्भुत अशी असलेली स्मरणशक्ती आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याची जबरदस्त अशी मानसिक शक्ती याचं दर्शन या पाठातून आपल्याला घडतं. की सर्वसामान्य भारतीय माणसाबद्दलची स्वामींच्या मनामध्ये जी कळकळ आहे ती या पाठातून आपल्याला व्यक्त झालेली पाहायला मिळते. की आपण मागच्या पाठा तासाला पाहिलं होतं की भारताची जर सेवा करायची असेल तर आपण पूर्णपणे आधी भारत देश पाहून घेतला पाहिजे. याकरता स्वामींनी काय केलं, भारत यात्रेला सुरुवात केली. अगदी उत्तरेकडील हिमालयापासून ते दक्षिणेकडील कन्याकुमारीपर्यंत त्यांनी भारतयात्रा ला आरंभ केलेला आपल्याला पाहायला मिळतो. की त्यांना एकतर समाजाची सेवा करायची होती किंवा देशाची सेवा करायची होती. की या भारत भ्रमण यात्रेमध्ये की जेव्हा त्यांचं पोरबंदरमध्ये वास्तव्य होतं की या पोरबंदरच्या वास्तव्यामध्ये स्वामींनी की काही इंग्रजी ग्रंथाचे खंडच्या खंड त्यांनी पूर्णपणे वाचून काढले होते. की त्यांच्या जो वाचनशक्तीचा जो अफाट वेग आहे त्याचा प्रत्यय आपल्याला इथं दिसून येतो. की हे पुस्तकाचा खंड जो आहे ते एका दिवसात ते वाचून काढत असत आणि वाचून ते संपवत असत. आणि त्यांचा जो पुस्तकातील जे तपशील असतील किंवा जे महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा त्या पुस्तकातील विचार ते जे सगळं आहे ते त्यांच्या वाचनात वाचनामध्ये ते त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये साठवून ठेवत असत. की त्या ग्रंथपालाला जेव्हा त्यांच्या या वाचनशक्तीवरती शंका आली की काही माणसं एक दिखावा करण्यासाठी असं मोठी मोठी पुस्तकं घेऊन जातात आणि परत आणून देतात, आणि तेव्हा जेव्हा या स्वामींच्या शिष्यांनी स्वामींना असं सांगितलं तेव्हा स्वामीजी दुसरा ग्रंथ घेण्याकरता त्या ग्रंथपालाकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही मला पुस्तकातील खंडातील कोणत्याही तीन पहिल्या खंडातील जो मी वाचलेला आहे त्यातील तुम्ही कसेही प्रश्न विचारा. की या ग्रंथपालाला सुद्धा त्यांच्या या अफाट वाचनाच्या वेगावर विश्वास बसला नाही. त्यांनी स्वामीची परीक्षा घेतली आणि तो सुद्धा स्वामींचा वाचनाचा वेग बघून ग्रंथपाल सुद्धा फार थक्क झाला. की अगदी त्यांनी कंठस्थपणे त्या कुठल्या पानावर कुठल्या प्रश्नाचं उत्तर आहे ते अगदी तोंडपाठ त्यांनी तिथं अगदी न बघता वाचून त्यांनी सांगितलेलं आहे. की ग्रंथपालाच्या मते हे सगळं मानवी कक्षेच्या बाहेरचं आहे, म्हणजे कोणत्याही माणसाला न झेपणारं असं आहे, असं त्याचं तिथं म्हणणं होतं. की आता आपण जो पुढचा भाग आहे तो पुढचा भाग आता आपण आज पाहणार आहोत. खेत्रीच्या महाराजांनी एकदा स्वामींना स्वामीजींना विचारलं, स्वामीजी एवढे लक्षात ठेवणे तुम्हाला कसे शक्य होते? स्वामीजींनी खेत्रीच्या महाराजांना दिलेले उत्तर फार तर्कशुद्ध आहे, तर्कसंगत आहे. की तर्कसंगत म्हणजे तर्काला धरून किंवा तर्कानुसार. की स्वामीजींनी सांगितलं की मी माझं मन कुठेही एकाग्र करू शकतो, तसेच माझा तासन तास ध्यानाचा अभ्यास असल्यामुळे मी जे वाचतो त्यावर मन केंद्रित झाल्यामुळे माझ्या ते लक्षात राहते, पाठ होऊन जाते. पुढे स्वामीजी म्हणाले, असं बघा राजेसाहेब, आपण मुलांना अक्षरे शिकवतो, शब्द शिकवतो आणि त्यानंतर वाक्य शिकवतो. आपण वाक्यापाशी थांबतो. वाक्य बोलता येणं, वाक्य वाचता येणं, वाक्य लिहिता येणं आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी आहे. त्यापुढे जाऊन जर प्रयत्न केला आपल्या मनाची, बुद्धीची आणि नेत्रेंद्रियाची शक्ती आणखीन विकसित करू शकतो, तर आपल्याला आप एकदम परिच्छेद वाचता येईल. मी गर ग्रंथाचे परिच्छेदच्या परिच्छेद एका दृष्टिक्षेपात वाचतो. काही ग्रंथाची पानेच्या पाने मी वाचू शकतो. की त्यांनी खेत्रीच्या महाराजांकडे चा जो एक प्रसंग सांगितलेला आहे की खेत्रीच्या महाराजांकडे स्वामीजींनी आपल्या स्मरणशक्तीचं स्पष्टीकरण देताना एक सांगितलं की स्वामीजी म्हणतात की मी तासन तास मला ध्यानधारणा करता येते किंवा माझं मन मी एकाग्र एका गोष्टीवरती करू शकतो. की एकाग्रतेमुळे काय होतं की समोरील जो मजकूर आहे, पाठ्यपुस्तक असेल किंवा ग्रंथ असेल, यातील मजकुराचे अत्यंत सहजपणे आणि अत्यंत वेगाने मला आकलन होते, ते स्मरणात आणि कायम टिकून राहते. स्वामींना एका दृष्टिक्षेपात एक अखंड परिच्छेद वाचता येत असे, त्यामुळे काही काही वेळा ते एका दृष्टिक्षेपात पुस्तकाचं संपूर्ण पानसुद्धा वाचू शकत असे. की ते सांगतात की आपण जसं लहान मुलांना आधी की डायरेक्ट आपण भाषा शिकवत नाही, की सुरुवातीला आपण मुलांना मुळाक्षरं शिकवतो, नंतर मुळाक्षर शिकवल्यानंतर हळूहळू त्याच्यापासून शब्द बनवायला शिकवतो आणि त्या शब्दापासून नंतर आपण काय करतो, वाक्य बनवतो आणि मग वाक्यापाशी आपण काय करतो, थांबतो आपण तिथं. मग हे पुढची पायरी जी आहे, वाक्य बोलता येणं, वाचता येणं, लिहिता येणं, हे सुद्धा काय झाली, ही शिक्षणाची शेवटची पायरी आहे. आणि त्यापुढं जर आपण जाऊन प्रयत्न केला तर आपल्या मनाची किंवा बुद्धीची आणि नेत्रेंद्रियाची शक्ती आणखीन आपण विकास करू शकतो. नेत्रेंद्रिय म्हणजे डोळे.
जे आपले मन आहे, बुद्धी आहे किंवा आपले डोळे आहेत त्याची शक्ती आपण आणखीन एकदम विकसित करू शकतो. आणि आपल्याला एकदम परिच्छेद म्हणजे एका दृष्टी एक एकदा दृष्टिक्षेप टाकला एका परिच्छेदावरती तर त्या परिच्छेदामध्ये काय सांगितले, काय लिहिलं आहे हे आपल्या तिथं लगेच बुद्धीला कळतं. कारण तिथं जर आपण एकाग्रता केली तर या गोष्टी आपल्याला पटकन लक्षात येतात. स्वामीजींनी सांगितलं की काही ग्रंथाची पाणीच्या पाणी मी काय करू शकतो, एका दृष्टिक्षेपामध्ये वाचू शकतो. इतकी त्यांची एकाग्रता जी होती ती तिथं विकसित झालेली आपल्याला पाहायला मिळते. आता पुढील परिच्छेद पाहूया की जेव्हा स्वामी विवेकानंद कन्याकुमारीला आले तेव्हा त्यांनी कन्याकुमारीचे दर्शन घेतले. मनाला अतिशय आनंद झाला आणि दर्शन घेऊन ते बाहेर आले. समुद्राच्या काठी उभे राहिले. सगळीकडे अनंत अनंत असा तीन दिशेला सागर पसरलेला. एकदम स्वामीजींचे लक्ष गेले की मध्यभागी एक दीड फरलांग अंतरावर दोन शिलाखंड आहेत आणि ते पाण्याच्या भरपूर वर आहेत. तिथे आपण गेलो तर की जेव्हा स्वामी का विवेकानंदाची जो शेवट होता की जेव्हा त्यांनी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भारत भ्रमण यात्रेला सुरुवात केली होती की जेव्हा ते कन्याकुमारीला आले होते तेव्हा त्यांनी तिथल्या जी कन्याकुमारी देवी जी आहे तिथली की अशी प्रसिद्ध अशी देवी आहे त्या देवीचं त्यांनी दर्शन घेतलं. त्यांच्या मनाला अतिशय आनंद झाला आणि ते दर्शन घेऊन बाहेर आले आणि तिथं जो कन्याकुमारीचा जो तिथं समुद्र होता त्या समुद्राच्या शेजारी उभा राहिले आणि तिथं उभारल्यानंतर त्यांना कन्याकुमारीला त्या समुद्राच्या आत एक दीड फरलांग अंतरावर एक दोन मोठी असे शिलाखंड दिसले. आता शिलाखंड म्हणजे काय, असे कातळ असे कातळ असलेले मोठे खडक असतात बघा काळसर रंगाचे, तसे एक मोठे शिलाखंड त्यांना तिथं दिसले आणि ते पाण्याच्या वरती भरपूर वरती आहोत वरती होते. आणि स्वामींच्या मनामध्ये विचार आला जर आपण तिथं गेलो तर, हे त्यांच्या लक्षात आलं. आता एक फरलांग अंतर म्हणजे काय, तर अंतर मोजण्याचं एक माप म्हणजे एक फरलांग म्हणजे काय, एक दोनशे एक मीटर असं तिथं आपण मोजमाप सांगू शकतो. आणि स्वामीजीच्या मनानं विचार केला की त्या शिलाखंडावरती आपण गेलो तर, आणि त्यांनी तिथे असणाऱ्या त्या नावाड्यांना विचारले ते काय आहे. नावाडी म्हणाले त्या श्रीपाद शिला म्हणतात. स्वामी विवेकानंदाच्या मनात आले की आपली भारतयात्रा आता संपत आहे, आपण देशाच्या टोकापर्यंत आलेलो आहोत, पण जिथे आपण उभे आहोत ते देशाचे टोक नाही, तो शिलाखंड हे देशाचे टोक आहे. त्या शिलाखंडावर आपण जावे, कन्याकुमारीच्या चरणी भारतयात्रा समर्पित करावी. या भावनेने स्वामी विवेकानंदांनी एका नावाड्याला सांगितले, बाबा रे, मला तू त्या शिलाखंडावर सोड. नावाड्याने सांगितले, तुम्हाला पाच पैसे मला द्यावे लागतील. स्वामीजी म्हणाले, माझ्याकडे पैसे काहीच नाहीत, मी निष्कांचन संन्यासी आहे. नावाडी म्हणाले, ते तुमचे तुम्ही बघा, आम्ही पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. निष्कांचन म्हणजे अत्यंत गरीब. की त्यांनी विचार केला की आता आपली भारतयात्रा तर आता समाप्त होत आहे, कन्याकुमारीच्या चरणी आपली भारतयात्रा समर्पित करायची. आपण भारताच्या एकदम दक्षिणेकडच्या टोकाला आलेलो आहोत, परंतु ते हे जे आपण ज्या भूमीवर उभारलो आहोत ते देशाचं टोक नसून जे शिलाखंड त्यांना पाण्याच्या वरती दिसत होते ते खरे भारताचे टोक दक्षिणेकडलं अति असं त्यांना वाटलं आणि तिथं आपण जायलाच पाहिजे असं त्यांच्या मनाने विचार केला. आणि त्यांनी तिथल्या एका नावाड्याला विचारलंसुद्धा की मला त्या शिलाखंडावरती सोड. त्यावर नावाड्याने सांगितलं की मी तुम्हाला नक्की सोडतो, परंतु मला पाच पैसे तुम्हाला द्यावे लागतील, कारण सोडायचा त्यांना तिथं जे भाडं म्हणू आपण ते त्यांना द्यावं लागेल. त्यावर स्वामीजी म्हणाले की मी अत्यंत गरीब माणूस आहे, माझ्याकडे पैसे वगैरे काही नाही, मी एक संन्यासी आहे. त्यावर नावाडी म्हणाला की हे बघा, तुमचं तुम्ही बघा, आम्ही काही पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला तिथेपर्यंत सोडणार नाही. आणि हे ऐकता स्वामी विवेकानंदांनी एकदम त्या समुद्रामध्ये की काय केलं की उडी मारली. कल्पना करा, फरलांग दीड फरलांग अंतरावर पोहत जायचे होते. त्यात स्वामीजींना आणखीन एक धोका माहीत नव्हता, तो म्हणजे कन्याकुमारीच्या त्या समुद्रामध्ये शार्क मासे आहेत आणि या शार्क माशांचा जबडा इतका जबरदस्त असतो की त्यातले दात हे हत्तीच्या सुळ्यासारखे असतात. एखादा मनुष्य जर जबड्यामध्ये सापडला तर ते त्याला काकडीसारखे तोडून तोडून खाऊन टाकतात. की जेव्हा नावाड्यांनी त्यांना नकार दिला की तुम्ही पैसे देत नाहीत म्हटल्यावर मी काही सोडणार नाही, हे ऐकल्यानंतर स्वामींनी एक क्षणाचाही विलंब न लावता त्या सागरामध्ये काय केली, उडी घेतली. आणि विचार करा, एक फरलांग दीड फरलांग अंतरावरती पोहत जायचं होतं, हे काही साधेसुद्धा काम नव्हतं, अत्यंत कठीण असं काम होतं. आणि त्याचबरोबर आणखीन एक धोका या सागरामध्ये होता आणि त्याला तो स्वामीजींना परिचित नव्हता की त्या सागरामध्ये शार्क मासे होते. आणि शार्क मासे म्हणजे तुम्हाला माहीत आहे की फार हे मासे हे असतात की ते त्यांच्या शिकार अजिबात सोडत नाही. जर त्यांचा जबडा इतका मोठा असतो की त्यांच्या हत्तीसारख्या जे सुळे असतात तशा पद्धतीचे दात असतात त्यांचे. आणि जर ह्यांच्या जबड्यामध्ये एखादं शिकार सापडलं किंवा एखादा माणूस जरी सापडला तर ते अगदी आपण काकडी कशी खातो फोडून त्या पद्धतीने ते खाऊन टाकू शकतात.
म्हणजे हा एक धोका होता तो स्वामीजींना परिचित नव्हता. तर आपण आता पुढं बघूया की जेव्हा स्वामी विवेकानंदांनी समुद्रात उडी मारली तेव्हा ते नावाडे घाबरून गेले. लगेच त्या दोघं तिघांनी आपल्या नावा काढल्या आणि स्वामीजींचा पाठलाग सुरू केला. त्यांना वाटले या माणसाला वाटेत काही संकट आले तर, दम संपला तर. स्वामीजींनी त्या खडकावर शिलाखंडावर पोचले. त्या नावाड्यांच्या लक्षात आले की हा संन्यासी सामान्य मनुष्य नाही, हा कोणीतरी अद्वितीय शक्तिशाली मनुष्य आहे. की जेव्हा की तेव्हा स्वामीजींनी उडी मारली की त्यांनी उडी मारल्यानंतर नावाड्यांना माहीत होतं की इथं शार्क मासे आहेत आणि उड्या मारल्यानंतर त्यांना भीती वाटायला लागली की जर ह्या व्यक्तीच्या जीवाचं काही बरे वाईट झालं तर, समजा अचानक शार्क माशांनी त्यांच्यावर हल्ला केला किंवा वाटामध्ये एखादं संकट आलं त्यांना पोहताना, किंवा पोहताना एखाद्या वेळेस इतका लांब अंतर पोहत असताना दम भरला त्यांचा, कारण आधीमध्ये कुठे थांबायला जागा नाही, एवढं मोठं अंतर पोहत जायचं होतं आणि जर त्यांचा तिथं दम लागला, दम संपला आणि त्यांच्या जीवाला जर धोका निर्माण झाला तर, म्हणून ह्या नावाड्यांनी काय केलं, त्यांच्या पाठीमागं त्यांनी नावा काढल्या आणि त्यांचा पाठलाग सुरू केला. परंतु स्वामींनी काय केलं की अत्यंत एवढ्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्या खडकावरती, त्या शिलाखंडावरती ते काय झाले, जाऊन पोहोचले. आणि त्या नावाड्यांच्या सुद्धा लक्षात आलं की ही पोहत जाणारी व्यक्ती काही साधीसुधी व्यक्ती नाही, हा संन्यासी काही साधा सामान्य मनुष्य नाही, तर ही कोणीतरी अशी अद्वितीय शक्तिशाली फार मोठी अशी ही व्यक्ती आहे, हे सुद्धा त्या नावाड्यांच्या लक्षात आलेलं आहे. पुढचा परिच्छेद पाहूया. स्वामीजी त्यांना म्हणाले, मी आता दोन तीन दिवस इथेच राहणार आहे. तेव्हा ते नावाडी आणखी थक्क झाले. स्वामीजी तीन दिवस तिथे राहिले. रात्री एकटे सोबतीला कोणी नाही. तीन दिवस नुसते थांबले नाहीत, ते ध्यानस्थ बसले. त्यांना काहीतरी खायला द्यावे म्हणून अनेकदा हे नावाडी लोक यायचे आणि त्यांच्यासाठी काहीतरी खाण्याचे आणायचे, त्यांना हाका मारायचे. पण त्यांच्या लक्षात आले की स्वामीजी भावसमाधीमध्येच आहेत, त्यांना काही ऐकू जात नाही. त्या नावाड्यांना किती वाईट वाटले असेल की आपण पाच पैशासाठी या माणसाला नाही म्हटले म्हणून. पण त्यामुळेच स्वामीजींचा अंतस्थ अग्नी प्रदीप्त झाला. स्वामीजी म्हणतात, जितका विरोध असेल, जितकी प्रतिकूलता असेल, तितका माणसाला अंतस्थ अग्नी प्रदीप्त होत असतो. अनुकूलतेमुळे माणसातले फूल कोमेजून जाते. त्याला जरा संघर्ष करता आला पाहिजे, थोडी संकटं असली पाहिजेत, थोडा विरोध असला पाहिजे. माणसं म्हणजे माणसातील अंतस्थ चेतना फुलत जाते. की जेव्हा स्वामीजी त्या शिलाखंडावरती पोचले आणि शिलाखंडावरती पोचल्यानंतर त्यांनी तिथं काय केलं की एक नावाड्यांना सांगितलं की मी आता इथंच या खंडावरती ध्यानस्थ बसणार आहे.
की आणि दोन तीन दिवस तिथं बसणार आहे. आणि मग त्या नावाड्यांनी जरा थोडंसं ऐकून आश्चर्य वाटलं की ह्या अशा एका शिळाखंडावरती हा माणूस ध्यानस्थ बसणार आहे आणि कडेने समुद्र आहे आणि समुद्र असल्यामुळं की भरपूर असे शार्क आहेत तिथं आणि अशामध्ये हा माणूस तिथं बसणार आहे. मग त्यांनासुद्धा थोडंसं हे वाटायला लागलं. आणि जेव्हा त्यांनी ध्यानस्थ बसले तिथं स्वामीजी, तेव्हा दोन तीन दिवस तिथं तिथंच राहिले की रात्री एकटे असायचे, अगदी सोबतीलासुद्धा तिथं कोणी नव्हतं. अगदी तीन दिवस ते नुसतं तिथं थांबले नाही तर ते ध्यानस्थ बसले होते तिथं. आणि त्यांना काहीतरी खायला द्यावं म्हणून हे नावाडी काय करायचे की काहीतरी खायला घेऊन ते तिथं यायचे, त्यांना हाका मारायचे. परंतु हे जे स्वामीजी आहेत ते भावसमाधीमध्येच थांबायचे. की भावसमाधी म्हणजे काय, तर थोडक्यात मनातील एक उच्च उदात्त भाव, निष्ठा यात पूर्णपणे विरघळून जाणे. म्हणजे थोडक्यात बाहेरच्या जगाचा अशी जी व्यक्ती ध्यानस्थ बसते त्या व्यक्तीला बाहेरच्या जगाचा अजिबात भान नसतं किंवा तिला आपल्या शेजारी काय आहे किंवा आसपास काय आहे एवढं त्या समाधीमध्ये ते ध्यानस्थ बसलेले होते की ते त्यांना हाका मारायचे, परंतु स्वामीजींना काहीच ऐकायला जात नसायचं. की नावाड्यांनासुद्धा वाईट वाटायला लागलं की आपण ह्यांना पाच पैशासाठी आपण उगाच त्यांना नकार दिला, की आपण पाच पैशासाठी त्यांना नाही म्हटलं. आणि की स्वामीजी म्हणतात की त्यांनी पाच पैशासाठी मला नाही म्हटलं म्हणूनच की स्वामीजींचा जो अंतःकरणामधला जो अग्नी आहे तो काय झाला, प्रज्वलित झाला असं म्हणता येईल. की काय होतं की माणसाला जर एखादी गोष्ट सहजासहजी मिळत असेल की त्यातलं थोडक्यात त्याची किंमत कळत नाही किंवा माणूस तेवढं हेही कर म्हणजे पुढेही जात नाही. त्याला थोडासा जर जीवनामध्ये संघर्ष करत आला, जर जीवनामध्ये थोडंसं संकट आली तर थोडासा त्याला जर विरोध झाला एखादं काम करताना तर काय होत असतं की माणसाच्या मनामध्ये जेवढा अधिक विरोध असेल तेवढी अधिक चेतना किंवा प्रेरणा माणसाची काम करण्याची तिथं काय होत असते, जागृत होत असते. माणूस अधिक जोमानं तेवढ्यापेक्षा अधिक काम तो करत असतो. स्वामीजींनासुद्धा असंच तिथं वाटलं की माणसाला थोडा तरी विरोध तिथं जीवनामध्ये झाला पाहिजे. तर आज आपण आपला जो पाठ आहे तो आपण इथंच थांबवत आहोत. उरलेला पाठ आपण उद्याच्या तासाला घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही हा पाठ, तुमचा जो स्वाध्याय आहे आजचा, की हा पाठ व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि पुढच्या तासाला आपण हा पाठ संपूर्ण थोडासाच भाग राहिला आहे आणि याच्यावरचे जे प्रश्न आहेत त्याचीसुद्धा आपण काय करूया, चर्चा करणार आहोत. तर हा पाठ वाचून यायचा आहे आणि पुढच्या तासाला राहिलेला भाग शिकवल्यानंतर याची प्रश्नोत्तराची आपण चर्चा करणार आहोत. तर आता आपलं दुसरं सत्र चालू झालेलं आहे आणि दुसऱ्या सत्रातला आता आपण अभ्यास सुरू केलेला आहे. त्यामुळं दुसऱ्या सत्राचं डोक्यात ठेवूनच आपण अभ्यास करायचा आहे आणि दररोजच्या दररोज आता इथून पुढे तुमचे तास दिसणार आहेत आणि दररोज व्हिडिओ पाहायचे आहेत. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.